सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अशा भरपूर बहिणी आहेत की त्यांच्याकडे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र नाही, वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र नाही, घटस्फोटाचे कागदपत्रे नाहीत, घटस्फोट झालेला नाही, पतीपासून वेगळ्या राहतात, पतीशी काही संबंध नाही आहे, पण घटस्फोट पण झालेला नाही आहे, कागदपत्र पण नाही आहे आणि वडिलांचं पण आणि पतीचं पण मृत्यू प्रमाणपत्र नाही आहेत. अशा भरपूर बहिणी आहेत. मला भरपूर बहिणींचे कमेंट येत आहेत. तर अशा बहिणींनी ekyc कशी करणार? कारण की सरकारने यांच्या अशा बहिणींसाठी काही ऑप्शनच ठेवलेलं नाही वेबसाईटमध्ये आणि अंगणवाडी मध्ये जाऊन कागदपत्र नाहीच येतं, कसे देणार? तर अशा बहिणींनी ekyc कशी करायची हेच महत्त्वाचे अपडेट आपण मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. सर्व लाडक्या बहिणींनी मोठा व्हिडिओ आठवणीने बघा, कारण की आता वेळ फार कमी आहे, दिवस फार कमी आहे. लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.